एक जॉब, एक स्वप्न बघून जेव्हा आपण आयुष्याची सुरुवात करू लागतो तेव्हा पुढे जाऊन आपण त्याचेच गुलाम बनून जातो. मग जॉब आपली गरज भागवण्यापुरताच राहत नाही, तर आपण त्या जॉबची गुलामी करायला लागतो. कारण त्या जॉब मधून आलेल्या प्रसिद्धी आणि संपत्तीमुळे आपण आपल्या आयुष्यातला पसारा वाढवून ठेवलेला असतो. मग हा ढिगारा तो संपत्ती रूपी असो किंवा प्रसिद्धीच्या रूपी आलेला असो, याला जपता जपता आपण स्वतःलाच गमावून बसलेलो असतो. या बोझाला जपण्यासाठी आपण आपल्या समोर जे येईल ते काम करू लागतो. कधी कुण्या बढ्या व्यक्तीला नाराज न करण्यासाठी, तर कधी आपल्यातलीच ही हाव जपण्यासाठी. अशा वेळी अशा जादाच्या कामाला नाही म्हणणं खूप गरजेचं असतं, कारण आपल्या कामासाठीचा हा नाही आपल्या कुटुंबासाठीचा हो असतो. seneca याला जलप्रवासादरम्यान किनाऱ्याजवळचीच दिशा ठरवणे असं म्हणतात, कारण किनाऱ्या विरुद्धच्या दिशेनं जर आपण जायला गेलो तर तिथे आपला अंत आपली वाट बघत असतो. आपल्या प्रोफेशनल life मध्ये खूप समोर जाऊन वर्क आणि पर्सनल life बॅलन्स न होणाऱ्यांसाठी seneca चा हा सल्ला खूप महत्वाचा आहे आणि तोच सल्ला आपण आज पाहणार आहोत. नमस्कार, माझं नाव omkar dange आणि stoic vichar तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. seneca आपल्याला एक प्रश्न विचारतात, थोडीशी मालमत्ता त्याग करायला आवडेल की स्वतःचाच त्याग करायला तुम्हाला आवडेल? कारण जेव्हा कधी आपण अशा कामांसाठी हो म्हणतो तेव्हा आपण एक त्याग करतोय स्वतःच्या वेळेचा, स्वतःच्या आरोग्याचा आणि इतर सगळ्या गोष्टींचा. आपण या गैरसमजात असतो की ही कामं करून आपण या लोकांवर, या आजूबाजूच्या लोकांवर काहीतरी उपकार करतोय आणि हे उपकार ही लोक त्यांच्या लक्षात ठेवतील. पण इथेच आपला गैरसमज असतो. इथे या लोकांना गरज तुमची नसते, तर तुमच्याकडून काय मिळू शकेल या गोष्टीची असते. दिवस रात्र स्वतःची पिळवणूक करून आपण जादाची कामे करून इकडे तिकडे वनवन फिरू, पण यातून काहीच सिद्ध होणार नाहीये. यातून आपण त्याच दलदलीत फसल्या जाऊ. हे जे आयुष्य असतं ज्यात आपण इतकं बुडत जातोय ते शेवट नसलेल्या दुःख आणि गुलामीने भरलेलं असतं आणि हे आपल्याला स्वतःहून सोडणार नाहीये, आपल्याला स्वतःहून पावले उचलावी लागतील. seneca म्हणतात, ज्याप्रमाणे कारणांच्या अनुक्रमाने नशिबाचं एक जाळं बनतं, असंच एक इच्छांचा अनुक्रम असतो. जिथे एक इच्छा संपते तिथेच दुसरी इच्छा सुरू होते. seneca त्यांच्या मित्राला पत्र लिहितात आणि यात ते दोघेही वृद्ध झालेले आहेत. यातलं खूप महत्वाचं एक वाक्य आहे, आपण समुद्री जगलोय, आता किनारी येऊन मरूया. यापुढे ते म्हणतात की ज्या परिस्थितीत आपला जन्म झाला तिथेच आपली वाढ झाली असती तर किती बरं झालं असतं. नशिबामुळे आपण स्वतःपासून इतके दूर तरी आलो नसतो. तिथेच खऱ्या आरोग्याचं जीवन आपल्या दृष्टीत होतं. जलदच्या प्रगतीमुळे आपण आपल्या त्या आयुष्यापासून दूर चाललेलो आहे आणि ही जी जादाची कामे एकामागून एक येतच चालली आहेत ही येणे कधी थांबणार नाहीत.
ज्या क्षणाची आपण वाट पाहतोय, जिथे आपल्याला कशाचीच हाव नसेल, म्हणजे कोणत्याच गोष्टीची इच्छा नसेल, तो क्षण कधी येणार नाहीये. माझ्या लहानपणी टीव्ही ही गोष्ट देखील खूप दुर्मिळ होती. आमच्या पसंतीचे कार्यक्रम पाहायला आम्हाला खूप वाट पाहावी लागायची आणि त्यातही जर लाईट घालवल्या गेली की मग तेही नशिबी राहायचं नाही. न्यूज पेपर मधील चिंटूचे चुटकुले किंवा इतर काही चटपटीत गोष्टी वाचण्यासाठीही पेपर येण्याची वाट बघावी लागायची. पण आज मात्र या एंटरटेनमेंटचा भडीमार चालू आहे. चुटकुला एक पाहावा म्हटला की लगोलग शेकडो रील्स त्याच्या मागोमाग येतात. ही चांगली गोष्ट आहे का? जिथे कोणती गोष्ट माफकतेत होती, म्हणजेच मॉडरेशन मध्ये असायची, आता तिचा उद्रेक होऊन ती अति होताना दिसते. मग या मागणीचा पुरवठा करताना आपण त्या चैनीच्या वस्तूंचे किंवा त्या सवयींचे गुलाम बनत चाललोय. मग त्यासाठी अशी कामे करणे जी आपल्याला आवडत नाहीत हे आलं, किंवा ज्यादाची कामे करणं आलं, तर या विषयात आपण ज्या कारणांसाठी ही एक्स्ट्रा कामे करतोय त्यांचाच मूळ शोधून तिथेच आपल्याला नियंत्रण मिळवायला हवं. आपल्याला कमी वस्तूंमध्येही समाधान मानायला शिकायला हवं, जेणेकरून आपण आपलं स्वातंत्र्य, आपल्या कुटुंबियासोबत घालवता येणारी वेळ ही परत मिळवू शकू. आपली वेळ जी देवाने आपल्याला खूप लिमिटेड दिलेली आहे. यातून बाहेर पडायचं तरी कसं? पुढचा नाराज झाला तर, किंवा भविष्याची चिंता, अशा बऱ्याच प्रश्नांनी आपण व्यथित झालेले असाल. यासाठी seneca म्हणतात, पैशांसाठी आपण कित्येक जोखीम उचलतो, प्रसिद्धीसाठी आपण किती कष्टाची कामे सहन करतो, अगदी त्याचप्रमाणे आपली सवड शोधण्याच्या प्रयत्नातही आपल्याला तेवढंच धाडसी बनावं लागेल. असं केलंच नाही तर या जिम्मेदाऱ्यांच्या ओझ्याखाली आपण वृद्ध होऊन जाऊ. इथे आपल्याकडे येणारी कामे वरचेवर येतच जातील, ज्यातून आपण माफकतेत म्हणजेच मॉडरेशन मध्ये जगून किंवा शांततेत जगण्यानेही आपण त्यातून बाहेर पडू शकणार नाही. आपल्याला विश्रांती हवी असते, पण आपल्या यशाला या विरुद्ध हवं असतं आणि तरी देखील आपण त्यातच भर पाडू लागतो. जितकं आपण साध्य करू तितकंच आपल्याकडे भीती वाटण्यासारखं काहीतरी असेल. आता असं करताना जेव्हा आपण एखाद्या गोष्टीला नाही असं म्हणतो तेव्हा त्यासोबतच वाईट ख्याती मिळवणे गरजेचं नाही, कुणाला बढाया मारून सांगणंही गरजेचं नाही आणि लपून ठेवणेही योग्य नाही. कुणाला रागाला न आणता, काहीच न गमावता आणि दुःखाची तीव्र भावना न ठेवताही नकार दिला जाऊ शकतो. आणि ते कसं करायचं हे कौशल्य तुम्हालाच शिकलं पाहिजे. कारण seneca म्हणतात, महान गोष्टी या क्षुल्लक किमतीत मिळत नाहीत. तुम्हालाच ठरवावं लागेल की तुम्हाला टंचाई दरम्यान आलेलं समाधान आवडेल की भरभराटी दरम्यान आलेली असंतुष्टता.
आपण ह्या कोवर्कर्स सोबत किंवा आजूबाजूच्या लोकांसोबत आयुष्य जगताना त्यांना आपली मित्र समजायला लागतो, पण खरंच ती आपली मित्र असतात का? ज्यांना आपल्याकडून नाही म्हणणं इतकं अवघड जातंय ते आपल्याला एवढं जवळचं मानतात का? ही प्रश्न आपण कधी विचारतच नाही. seneca म्हणतात, काही लोक हे आपल्याकडून मैत्री मिळवण्याच्या मागे असतात, पण काही लोक आपल्याकडून काय लुटता येईल यावरच टपलेली असतात. आपण या कोवर्कर्स सोबत आपला वेळ घालवतो, त्यातील बहुतांश लोक आपल्या सोबत आनंदी असल्याचं दाखवतात, पण आपल्या माघारी आपला वापर कसा करता येईल याविषयी विचार करत असतात आणि हे अगदी चुकीचं आहे. seneca आपल्याला सांगतात की आपल्याला वाटतं की ही लोक आपली मित्र आहेत, जेव्हा की त्यांच्यासाठी आपण त्यांचे मित्र नसतो. आपल्याला वाटतं की आपण त्यांची कामे करून देऊन त्यांचं मन जिंकतोय, पण जितके आपले त्यांच्यावर उपकार असतात तितकाच मोठा त्यांचा आपल्यावर द्वेष असतो. एका छोट्याशा कर्जामुळे एक कर्जदार तयार होतो, पण एका मोठ्या उपकारामुळे एक वैरी तयार होत असतो. पण यातच एक प्रश्न पडतो की मग आपण कुणाची कोणतीच कामे करायची नाही का? तर यावर ते म्हणतात की कामे करा, पण कुणावर उपकार करतोय याची निवड करताना काळजीपूर्वक करा. हे उपकार एक खैरात नसून एक गुंतवणूक असली पाहिजे. यासोबतच एक खूप महत्वाचं वाक्य ते सांगतात की उपकार काय आहेत याला महत्व नाही, तर ते कोणत्या व्यक्तीवर केले गेलेत याचं महत्व आहे. त्यामुळे कोणत्याही गोष्टीविषयी हो म्हणण्याआधी तो व्यक्ती तुमचा मित्र आहे का या गोष्टीचा विचार करायला हवा. आजच्या या व्हिडिओमधील सल्ल्यांचा वापर दैनंदिन जीवनात करून तुम्ही तुमचं स्वातंत्र्य परत मिळवण्यात यशस्वी व्हाल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.